सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नाईंट्या संतोष नलावडे, वय पंचवीस वर्षे, राहणार दमानीनगर, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, लोकसेवकाला त्याच्या कर्तव्यापासून धाकाने प्रवृत्त करणे, इच्छापूर्वक दुखापत किंवा जबर दुखापत पोहोचवणे, विनयभंग करणे, जबरी चोरी, खंडणी यासारखे एकूण सात दखलपात्र व एक अदखलपात्र गुन्हा त्याच्यावर दाखल असून या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. ओंकार उर्फ नाईंट्या नलावडे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरात सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. ओंकार उर्फ नाईंट्या नलावडे यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार एकवीसमध्ये सी आर पी अन्वये सन दोन हजार बावीसमध्ये पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही ओंकार उर्फ नाईंट्या नलावडे याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध घालण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे.